तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि व्हिडिओ आपला नक्कीच इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो. आणि आज आपण जाणार आहोत मंडणगडला, म्हणजेच वेसवी या गावात मित्रांनो. ऋतुराज दादाचा साखरपुडा निमित्त आम्ही सुमारे सकाळी साडेसहा वाजता निघालोय. नक्कीच बघा मित्रांनो, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो फायनली आपण मार्केटला पोहोचलोय. मंडणगड मार्केट आहे मित्रांनो.
फोटो गेला.
हे बघा, इथून आपल्याला सुमारे वीस किलोमीटर अंतर आहे अजून वेसवी या गावामध्ये जायचं आहे आपल्याला साखरपुड्यानिमित्त.
कधी गेले विचार?
तुम्हाला माहितीच आहे, मगाशीच बोललोय मी तुम्हाला. तर थोडं अंतर राहिलंय, जाऊ आपण.
कोण गेला?
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता मी आलोय मंडणगडला, म्हणजे कुठे मामा?
वेशवी या गावामध्ये.
वेसवी या गावामध्ये. आणि मामा माझ्यासोबत आहे.
नमस्कार मंडळी, हा माझा मित्र ओमकार अतिशय छानपणे व्हिडिओ बनवतो यूट्यूबला, त्याचं स्वागत असून दे. त्याचप्रमाणे हा अतिशय एवढा मेहनती मुलगा आहे की चहा वगैरे विकून आज माखजन गावामध्ये त्याने tattoo या नावाने एक फेमस हा मुलगा आहे. तसंच क्रिकेटर म्हणून आहे, पण ह्या मुलग्याला एवढा उत्तम प्रकारे असून क्रिकेट चांगला, पण कुठल्याही प्रकारचा गर्व नाही, हा मला त्याचा अभिमान आहे. आणि ह्याच्या पुढे त्याची प्रगती होऊन दे हेच परमेश्वराला मागणं आहे.
Thank you मामा. तर मित्रांनो आत्ता आपण वेसवी जेटीवरती आहोत.
हे पण घेतो तरी
हे बघा, खूप वातावरण मस्त आहे इकडे. इथे हॉटेल पण आहे, तुम्ही पण या कधी आलात तर नक्की. इथे सर्व नाश्ता उपलब्ध आहे. हे बघा, हॉटेलचं नाव असं आहे point point touch food centre. खूप भारी व्ह्यू आहे मित्रांनो इकडे. मित्रांनो आपण थोडं अजून पुढे जाणार आहोत आणि खूप मस्त पाहण्यासारखं आहे इकडे. बोट पण आत्ताच गेली मित्रांनो, नाहीतर आपण बोटमधून जाऊन आलो असतो पलीकडे. दहा मिनटं जातात तशी जायला तिकडे. हे बघा, खूप मस्त बोट पण आत्ताच गेले. या मित्रांनो पाहूया जवळून थोडं. पाहण्यासारखं खूप आहे मित्रांनो इकडे. हे बघा, खूप मस्त व्ह्यू आहे इकडे. इथे बोट आहे मित्रांनो, रत्नागिरी बोट. हे बघा, आपण जाऊया जवळून पाहूया मित्रांनो. आपले दादा पण आहेत सोबत आपल्या.
नमस्कार मित्र.
<laughs> चला, हे बघा मित्रांनो,
हा आठव.
आपण आता मंडणगडला आहोत. हे आमचं असं कोकण आहे, खूप छान, खूप मस्त वाटतंय. थोडं वरती जाऊन बघूया, पाहण्यासारखं खूप आहे इकडे. वाव, प्रॉपर आपण आता मंडणगडला आहोत मित्रांनो. हे बघा मित्रांनो, खूप मस्त आहे. तुम्ही पण या मित्रांनो कधीतरी वेळ काढून नक्की, कारण इकडे पाहण्यासारखं खूप आहे. ही जेटी आहे इकडे मित्रांनो. मित्रांनो इकडे मच्छीमारी सुद्धा खूप होते. हे बघा. तर मित्रांनो मी चाललोय आता, कारण साखरपुड्याची तयारी पण झालेली आहे, तर उशीर झालाय थोडा. प्लेस खूपच भारी आहे इकडे. हे आपली मंडळी आहे इकडे. मी एकटा नाही आलोय, माझ्यासोबत माझे मित्र पण आहेत. हे बघा, बारक्या पण आहे. इकडे मित्रांनो खूप काही आठवणी आहेत जुन्या. हे बघा,
तर मित्रांनो, पहिले आम्ही किती असं असं आम्ही घर बांधून पहिले आम्ही मित्रांनो
खूप मस्त आहे इकडे, राहतात इकडे लोक.
पहिले आम्ही मित्रांनो असं घर बांधून आम्ही राहायचो. तू बोल ना, तू काय झालं आहे मतलब.
तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही जर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आपले व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. हे बघा, इकडे आंब्याच्या बागा आहेत, विविध प्रकारचे आंबे इकडे लागतात. कलमी आंबे खूप आहे आहेत इकडे.
वातावरण तर मित्रांनो इकडे खूप हवामान म्हणजेच तेच थंड आहे खूप हवामान. तर मित्रांनो तुम्हाला बोललोच होतो खरी सुरुवात तर आत्ता झाली साखरपुड्याला मित्रांनो. तर नक्की बघा मित्रांनो पूर्ण व्हिडिओ आपला खूप इंटरेस्टिंग असणार आहे मित्रांनो, खूपच मस्त.
ए उभा कर आता, दोघे उभे राहा.
अरे तो चार्जर आयफोनचा हो काय चार्ज नाही, तो तो दुसरा ऑप्शन आहे फक्त. हा झूम नाही होत.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
अ, नमस्कार मंडळी, माझा मित्र यूट्यूब चॅनल ओमकार शिगवण. आज माझा भाचा ऋतुराज राजेंद्र कदम यांच्या साखरपुड्यानिमित्त आज आम्ही शूटिंग करण्यासाठी आलो होतो. पुढील माझा चॅनल जो मित्र आहे ओमकार शिगवण, तो तुम्हाला एक्सप्लेन करेल.
म्हणजेच आपलं चॅनल आहे अं, मित्रांनो tattoo Chahawala म्हणून, म्हणजे आपल्या बिझनेसवरनंच आहे आपले चॅनल. तर तुम्ही लाईक व सबस्क्राईब करा. आणि बाकी आता कार्यक्रम आपला आवरला आहे. Thank you. तर नमस्कार मित्रांनो, कार्यक्रम आपला इथे संपन्न झाला आहे मित्रांनो. खरंच खूपच अं, मस्त झाला कार्यक्रम साखरपुड्याचा. मित्रांनो, कार्यक्रम आपला संपन्न झाला आहे व्यवस्थित आणि सर्व आता चाललेत घरी. खूप छान प्रकारे झाला आपला कार्यक्रम.
तुम्ही पण या नक्की मित्रांनो, मंडणगड तालुक्यात खूप काही बघण्यासारखं आहे इकडे पण.
त्यांच्या हँडल करूया.